नमस चाल नमस्कार मित्रांनो, आता आपण बनवणार आहे सुरत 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 गुजरातचा फेमस अंडा खिमा, फेमस अंडा खिमा. आणि सुरतमध्ये ही डिश भरपूर चालते आणि भरपूर जुनी डिश आहे. आणि हा खिमा म्हणजे भरपूर चालतो, ग्रेव्ही टाईप बनवायची आपल्याला ना, सूरत फेमस अंडा खिमा. आणि आता आपण बनवायला सुरुवात घेऊ करूया. सो प्रथम आपण तेल टाकूया, तेल टाकूया. तेलाचं प्रमाण थोडं जास्त लागतं कारण आम-, आपल्याला पाणी नाही टाकायचं, ग्रेव्ही टाईप बनवायचे आहे. आणि आता आपण चार चमचे तेल घेतलेलं आहे, लागलं तर आपण परत घेऊया. आणि थोडंसं टाकूया आपण जिरं, जिरं टाकूया. जिरं तडतडल्यावरती आपण टाकूया लसूण. आणि लसूण टाकल्यावरती आपण टाकूया अद्रक लसूणची पेस्ट, अद्रक लसूण मिरचीची पेस्ट. फक्त आपल्याला ग्रीनमध्येच बनवायची आहे, ग्रीनमध्ये, त्याच्यामध्ये लाल मिरची वापरायची नाही. आणि आपण थोडंसं टाकूया हळद. हळद टाकल्यावरती जरा कलर चांगला व्यवस्थित येईल. आणि नंतर टाकूया आपण थोडंसं कांदा. कांदा जास्त टाकायचे, थोडं टाकायचे बघा. आता कांदा टाकल्यावरती आपण टाकणार आहे मीठ. आपण थोडं मीठ टाकूया. मीठ चवीप्रमाणेच घ्या, कारण अंड्यामध्ये मीठ जास्त पडलं का मग अंडा टेस्ट टेस्ट लय बेकार होऊन जाते, मग कमी ते मीठ मीठ वापरा. आणि त्यानंतर टाकूया आपण टमाटे बारीक कापलेले, बारीक कापलेले टमाटे. आणि आपल्याला ग्रेव्ही करायसाठी थोडंसं लसूणचं पाणी टाकणार आहे, लसूणचं पाणी टाकणार आहे. ग्रेव्ही करायसाठी आपण थोडं लसूणचं पाणी टाकणार आहे. आणि मस्तपैकी आपण जरा शिजवून घेऊ बघा. आणि आपण मस्त शिजवलेलं आहे. आणि थोडंसं टाकूया आपण आता धना पावडर, कारण धना पावडर जास्त लागतं, धना पावडर जास्त लागते अंड्याला. आणि थोडासा गरम मसाला टाकूया, एव्हरेस्ट मटन मसाला. आणि थोडंसं अंडा मसाला पण टाकूया, अंडा मसाला.
बघा कशी आपली ग्रेव्ही एकदम मस्त झालेली आहे. ग्रेव्ही एकदम मस्त झालेली आहे. आणि आता आपण टाकूया त्याच्यामध्ये कोथिंबीर. कोथिंबीर भरपूर प्रमाणात टाकायची कोथिंबीर आणि वल्ली लसूण. वल्ली लसूण म्हणजे लसणीची पात, लसणीची पात टाकूया फुल प्रमाणामध्ये लसणीची पात. आणि थोडंसं लसणीची पात टाकल्यावरती आपण टाकणार आहे थोडंसं मॅगी मसाला. मॅगी मसाला थोडं टाकणार आहे, जास्त नाही, चवीप्रमाणे टाकणार आहे. आणि आपल्याला थोडंसं तेल कमी पडतंय, त्यामुळे अजून दोन चमची तेल आपण टाकूया. बघा कशी ग्रेव्ही ग्रेव्ही झालेली आहे बघा, एकदम मस्त. आणि आता आपण टाकूया अंडे, अंडे टाकूया. आपण चार अंड्यामध्ये अंडा खिमा बनवणार आहे, चार अंड्यामध्ये. आता आपण चार अंडे टाकलेले आहेत. बघा कसा आपला अंडा खिमा तयार झालेला आहे, एकदम मस्त. आणि आपल्याला अजून ग्रीन करासाठी कोथिंबीर टाकणार आहोत, कोथिंबीर, कारण कलर न वापरला, काही लोक कलर वापरतात, आपण वगैरे कलरचा आहे आपला खिमा. काही लोक ग्रीन ग्रीन मिरचीमध्ये कलर टाकतात, आपण कलर टाकू शकतो, पण आपल्याला कलर टाकायचं नाही. बघा कसा मस्तपैकी ग्रीन खिमा झालेला आहे, ग्रीन खिमा. आणि थोडासा अजून एव्हरेस्टचा मटन मसाला टाकलेला आहे, एव्हरेस्टचा मसाला.
आणि आता आपला खिमा तयार झालेला आहे. आता आपला खिमा आम, आम, गुजरात फेमस अंडा खिमा तयार झालेला आहे. तर तुम्ही असं बनवून पहा, खूप छान मस्त लागतं. आणि ह्याला जास्त करून पावासंगती खाल्लं जातं. तुम्ही भाकरी संगती पण खाऊ शकता, भाकरी किंवा पाव, पण पावभाजीसारखं पावासंगतीसारखं खायचं खूप छान लागतो खायला आणि स्वस्त आहे, एवढं काही महाग पडत नाही बनवायला. माना मिनिमम पन्नास साठ रुपयामध्ये हे सर्व काय बनतं. तुम्ही तीन माणसं ह्यात मिनिमम तीन माणसं खाऊ शकतात. आणि व्हिडिओ आवडला तर मला माझ्या व्हिडिओला नवीन असाल तर सपोर्ट करा आणि माझ्या व्हिडिओला सब करून ठेवा, जेणेकरून तुमचे माझे व्हिडिओ तुम्हाला नवीन नवीन पाहायला भेटतील. चव महाराष्ट्राची.